कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतीला पर्याय नाही. हजारो वर्षांपासून आपल्यासाठी राबणाऱ्या बैलाचा सण म्हणजेच बैलपोळा निमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. त्यामुळे वर्षाचा सण एक दिवस तरी त्याची कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी यासाठी बैलपोळा साजरा केला जातो, अशी भावना प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांनी व्यक्त केली आहे. डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या निवासस्थानी प्रगतशील शेतकरी शिवाजीराव आनप यांची बैलजोड आणून त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य देण्यात आला. यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, मदनलाल पिपाडा, नेमीचंद लोढा, महावीर पिपाडा, लीलाबाई पिपाडा, माया पिपाडा, सागर आनप, साहिल पिपाडा आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी कृतज्ञता व्यक्त करताना सौ पिपाडा म्हणाल्या की बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैल हाच खऱ्या शेतकऱ्याचा मित्र असतो. आवतन घ्या, उद्या जेवायला या, असं आमंत्रण या बैलांना दिलं जातं. दुसऱ्या दिवशी बैलपोळा सण घरातील बैल अथवा पाळीव प्राण्यांविषयी कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करणारा एक महत्त्वाचा सण आहे. गेल्या 70 वर्षांपासून बैलपोळा साजरा करतो. या दिवशी उपवास धरून बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळते. बैलपोळ्याच्या दिवशी सकाळी बैलांना अंघोळ घालायची. घरी आणल्यावर त्यांच्या सर्वांगावर गेरुण ठिपके द्यायचे. शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा घातल्या जातात. पायांमध्ये चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. नवी वेसण, नवा कोरा घातल्यानंतर अंगावर रेशमी नक्षीकाम केलेली झूल पांघरून त्यांची सजावट करायची. 30-40 लोक एकत्र येऊन पुरणाच्या पोळीनं उपवास सोडायचो, असं मनोगत मदनलाल पिपाडा यांनी व्यक्त केलंय.
माझे आई वडील रानातच राहत होते. माझा जन्म रानातच झाला. आमच्याकडं 18 बैल होते. मी 70 वर्षापासून बैलपोळा साजरा करतो आणि बैलाचा उपवास ठेवतो. आणि संध्याकाळी बैलाची मिरवणूक झाल्यानंतर संध्याकाळी सगळे गडी माणसं आम्ही एकत्र बसून जेवण करायचो बैलपोळ्याचं. आणि सकाळ 6 वाजेपासून बैल धुवायला सुरुवात करायचो. बैलाची व्यवस्था, बाशिंग तयार करायचो, बाशिंगाला लाईट लावायचो, सगळ्या बैलांना बाशिंग बांधायचो आणि गाजत वाजत बिरोबाच्या मंदिर पुढं आणायचो. आणि पोळा सुटल्यावर घरी जाऊन सगळे मजूर लोक मी एकत्र बसून आम्ही जेवण करायचो. बैलाला इतकं सजवायचो आम्ही की जीवापाड बैलावर प्रेम करायचो. आणि बैल बी असे धष्टपुष्ट राहायचे, कारण की त्यांची ठेप एकदम व्यवस्थित ठेवायचो आम्ही स्वतः समक्ष असल्यामुळं. आणि मला तो बैलाचा लहान जन्मच रानात झाल्यामुळं बैलाचा छंद मला लहानपणापासून होता. गव्हाण गव्हाणे सगळ्याला घास चारा वगैरे गव्हाणे टाकायचो, त्यामुळे चारा अजिबात वाया जात नव्हता. पावसा पाण्याची उन्हाची सोय बैलांना अखेर शिडी पत्र्याच्या बनवलेल्या बैलांची खूप व्यवस्था ठेवायचो आम्ही, म्हणजे त्यांना मुलाप्रमाणे जीव लावायचो.
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025, वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.